Good morning. <laughs> पावणे बारा वाजायला आले. ती बघा रिद्धी चालले दुकानावर. तिला सांगितलं दही घेऊन ये आपल्याला, आणि ती गेली दुकानावर. ही इकडे माझ्याजवळ आणि ही माझ्याजवळ इकडे आली न ती भारती तिकडे बघता बघता पोरकाय गेली. ये चढ याच्यावर चढ. बघितला उभा राहायसाठी बघा ती बघा बघला कशी, तुला सांगायची गरज नाही, ऑटोमॅटिक चढते ती. मी असताना ध्यान टाकीन एक फटका देईन का ना. ये दे मम्मी, मम्मी लावत दे, मम्मी लावत दे, मम्मी लावत दे. हा दादा ना मम्मी लावत दे, मम्मीला खाली मम्मी. दादा दादा बोलते, दादा तिकडे गेला ना, जा जा. आणि इथे चालू आहे काम. तो चेंबर तुटला होता ना, आणि ती वायर दिसते ना खांब्याची, ती वायर ती वाटतं बायपास करतात वाटतं ती लोक, त्याच्यातून होल करून त्या याच्यातून आता ते काहीतरी करतील. ते फोकस बंद झालेत ना ते बघ, ती लाईन करतात ते, ते बघा. चला या आता आज तर काय गाडीवर गेलो ना, कारण सकाळी गेलो होतो, जरा एक काम होतं, त्याच्यामुळे काय घरातून निघात नाही भेटला. सो आता निघतोय. आता ना आता नाही निघणार, कारण आता मी घरीच आहे. आता जाईन डायरेक्ट संध्याकाळीच. गाडीत गॅस पण चेक करायला गेलो किती आहे किती नाही. सो रिद्धी आल्यानंतर आपण जाऊ गॅस चेक करायला. चला भेटतो त्यावर तुम्हाला मी. आता आता काम चालू झाला इथला. तो जो पिचिंग करायचा होता ना त्यासाठी दगडा आणून त्यांनी सुरुवात केली टाकायला. ते बघा समोर तुझ्या दगडा टाकल्यात ना, ही ह्यो आता दगडं टाकून लेवलिंग करणार आहे. आता लेवलिंग करतील हे दगडं टाकून. हे बघा दगडं आणलेत बघा याच्यात. हाय मी पकडलं एका हातात.
आता तो इकडे उरला लागला, उरला लागला भारी भुरला झाला.
हा उडवा
नाही माहिती नाही माहिती तो पाईप पण
तो ना. हा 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 थांब सविता
ती कामाची ना मी भरेल उभे मी
तो पाईप आण ना प्लॅस्टिकचा. जा जा तुम्ही जा ना. तो बघा टाकून आला. आता त्याच्यावर खडी ती जी पिचिंग करायची आहे ना त्याच्यावर कपची ती टाकून आले. तो आता तिथे तो टाकून घेईल आणि लवकर लवकर आपल्या इकडे पण तो होऊन जाईल. मग नंतर आपण काय एकदा लेवल झाल्यानंतर मग आपण गाडी बी आणू शकतो इकडे परत. त्याच्यानंतर असं आहे का इथं आपला कॉन्क्रीटचं काम चालू होईल. इकडे बघा गुड्ड्या. ए गया कला गाडीवर शेट माणूस आहे बाबा. बघा आपली रिद्धी आली, कशी बाजूबाजूतून आले चालत चालत. तर बघ दादा आला बघ. तर बघ कुठे आहे दादा? रिद्धीला ती दादाच बोलते, दीदी बोलत नाही, तिला समजत नाही ना आता. हा बोल दिदू, आवाज दे दिदू, बोल दिदू. ए दिदू आवाज दे दिदू. बघा माझी दीदी आली ना. दीदी काय आणलं ते? दही घेऊन आली ती. टेन रुपीजचा नाही तर फाय रुपीजचा खाऊ आण आणि मग बाकीचे गल्ल्यात टाक तुझ्या. जर मम्मीकडे देतो. बघा तिथे ते त्यांना वाटतं ती पाईप भेटली तिथे, तो होल वाटतं त्याच्यासाठी ते हे करतील आता. त्याला हात नको लावू हा. मारीन तुला मी. पल चल तिकडे आतमध्ये. बाबा बसले जेवायला. तो दिले बघा बाबाला दिले चपात्या आणि काय बटाट्याची उसळ. नवीन ते ये ना रसा विसा काही नाही.
बटाट्याची भाजी.
बघा कशी चालली मस्ती. हिला मोबाईल दिसला माझा, आता मोबाईल माझा घेतला नाही. तेव्हा फोन लाव, फोन लाव, फोन लाव, फोन लाव बघा. हा बाबा, बाबाला फोन लाव, बाबाला बोल बाबा आलो बाबा. पहिले तो सोलिंग करायला. आता सोलिंग चालू आहे त्याची सध्या. आता ही दगडं टाकून त्याच्यावर मग ती लोक रोलर फिरवतील. मग रोलर फिरवला तर मग ते आस्ते आस्ते सोलिंग झाली पूर्ण. तर मग त्याच्यानंतर ती लोक ते हे करतील, काय बोलतात त्याला, तेच त्याच्यावर ते लोक आपला रोलर फिरवला की मग लेवल झाली. तर मग लेवल झाल्यानंतर मग ती लोक डायरेक्ट पी सी सी करा घेते. पी सी सी झाली का मग ती फायनल आर सी सी. आपला गॅस किती आहे, कारण काल गाडी चालवली, गॅस भरून होत पण काही चेक नव्हती केली गॅस किती आहे किती नाही गाडीमध्ये. सो आता गाडी चेक करतो गॅसचा घ्या. गाडी पुसली पण नाही मी, काहीच नाही केला, तशीच आहे. आता आल्यावर पुसायला लागेल आणि तिला चकाचक करू आल्यावर पुसू आपण. आता बघता थांबा गाडी गॅस किती आहे आपला. हे बघा आयला भरपूर गॅस आहे अजून. अजून काटा किती माहिती आहे का बघा, अजून काटा आहे दीडशेवर आहे आपला काटा.
दीडशेवर काटा आहे, म्हणजे काय गरज नाही गॅस टाकायची. हा याच्यात काम होईल आपला, फक्त गाडी फुसायला यायला लागेल एवढंच. चला गाडी फुसवा. तर तो एक पेनड्राईव्ह काढायचा आहे, पेनड्राईव्ह काढून घेऊ जरा घरी. मला गाणी लोड करायचे आहेत मोबाईलमध्ये, गाणीच नाहीत आपल्या मोबाईलमध्ये. आपलं सी डी आहे ना आपली गाडी, सी डीमधनं पेनड्राईव्ह काढू आपला. चला आता घरी, डायरेक्ट सीधा घरी आलो जेवायला आपण. इकडे चालू आहेत मिरच्या तळल्या आपल्याला, आणि डाल बघा डाल बस दोन.
दोन बस ना.
आणि इकडे ताक आहे, भाजी आहे. चला या जेवायला आता.
साईडला असं फिरव.
मस्त भाजी बनवली आहे रे. काय
पाय.
जेवण तर झाले. आणि इकडे बघा कशी नाचते बघा ही. नाचून दाखव का, नाचून दाखव, नाचून दाखव. हा बघा कशी नाचते बघा. हा डोलं बघा, डोलं कशी करते बघा, डोलं बघा. या या बघा डोलं कशी करते बघा. ती बघा काही आता सोलिंग चालू केली तिथं. आता ते असती असती तिथं हे सर्व कपचे आता इथपर्यंत आणले आपली इथं, आपली इथपर्यंत आणले आता टाकीत टाकीत बघा. आता आपली इच्छा अशी टाकीत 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 पूर्ण रोडमध्ये जाणार. आणि मग नंतर ते त्याला ते बघा तो लेवल करतो बघा कसा माणूस त्यांचा, तो लेवल करणार आणि मग त्याच्यावरती मग ते रोलर फिरवणार. रोलर फिरवल्यानंतर ते ही सर्व दाबल्यानंतर मग ते करणार पी सी जी आणि शेवटला मग फायनल ते कॉन्क्रीट करणार. होईल एक महिन्यात बोलतात ते, ते एक महिन्यात होईल म्हणून रस्ता बरा आहे, होईल तर टेन्शन नाही ना. यंदा पावसाळ्याच्या टायमात पाणी साचायचं वगैरे, इथं एवढं पाणी साचायचं ना आमच्या इथं. इथं इथं एक खड्डा होता, एक आपली इथं समोर एक खड्डा होता, पुढं पण तिकडे एक खड्डा होता. चला जाऊ आता झोपायला, परत संध्याकाळच्या उठायला लागेल गाडीवर जायला. आता वाजल्यात साडेपाच, जस्ट निघल्या आता गाडीवर जाऊ. चला सकाळी तर गेलो जायलो नव्हतो आपण, आता जाऊ. आताच घरी आलोय. आता वाजलेत बघा अकरा वाजायला आल्या. इकडे बघा आपला जेवण आले आपल्याला आता. सो चला आता जेवण घेतो आणि मग भेटतो तुम्हाला मी.